उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रायगड दौऱ्यावर. रायगड जिल्ह्यात शिंदेंचे महत्त्वाचे कार्यक्रम होणार आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त रायगडावर उपस्थित राहणार आहेत. माणगावमधील नवीन इमारतीचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रायगड दौऱ्यावर आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते एकाच मंचावर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आज आता एकनाथ शिंदेंच्या हस्ते शाळेचं उद्घाटन देखील पार पडेल. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रायगड दौऱ्यावर आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही संपलेला नाही आणि यातच शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते मात्र एकाच मंचावर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आज राजकीय वर्तुळात काही मोठी घडामोड घडते का, एकंदरीतच पालकमंत्री पदासंदर्भात काही चर्चा होते का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रायगड दौऱ्यावर आहेत, तर त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन देखील पार पडणार आहे. त्याचवेळी शिवसेना आणि राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते या ठिकाणी एकाच मंचावरती पाहायला मिळतील. तर उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या हस्ते शाळेचं उद्घाटन पार पडेल. यावेळी भरत गोगावले, अदिती तटकरे, सुनील तटकरे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आज राजकीय वर्तुळात थोडी घडामोड ही पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रायगड दौऱ्यावर आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण बघतो उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. रायगड जिल्ह्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे महत्त्वाचे कार्यक्रम आहेत आणि महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त कार्यक्रम रायगड जिल्ह्यावरती करण्यात येत आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे उपस्थित राहणार आणि आपण बघतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी देखील असणार आहेत आणि या ठिकाणी आपण बघतो ढोल ताशा पथक असेल तसंच मोठ्या प्रमाणात शिवप्रेमींनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम देखील शिवराज्याभिषेकाचा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. तसंच आपण बघतो मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे सीबीएसई स्कूलचे माणगाव येथील नवीन इमारतीचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते देखील उद्घाटन होणार आहे. त्यामुळे हे दोन मुख्य कार्यक्रम या ठिकाणी उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री उपस्थित देखील राहणार आहे. त्यामुळे आजचा शिव शिवराज्याभिषेक सोहळा आणि आपण इथं नवीन इमारतीचे उद्घाटन हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे.
निश्चित, त्यामुळे त्यांच्या दौऱ्याकडे आपलेही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.